नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक तीन जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजच्या घटना. तीन जुलै सोळाशे आठ सॅम्युअल बी चॅम्पलेन यांनी कॅनडातील क्वेबेक शहराची स्थापना केली. तीन जुलै अठराशे पन्नास ईस्ट इंडिया कंपनीच्या अध्यक्षांनी भारतातून आणलेले आणलेला कोहिनूर हिरा इंग्लंडच्या राणीच्या स्वाधीन केला. तीन जुलै अठराशे बावन्न महात्मा फुले यांनी दलित मुलासाठी पहिली शाळा काढली. तीन जुलै अठराशे पंचावन्न भारतात कायदे शिक्षणाचा प्रारंभ झाला. तीन जुलै अठराशे चोवीस अठराशे चौऱ्याऐंशी डाऊ जोन्स हा निर्देशांक सुरू झाला. तीन जुलै अठराशे शहाऐंशी जर्मनीच्या कार्ल बेंझ यांनी भा जगातील पहिली मोटरगाडी बनवली. तीन जून अठराशे नव्वद ओहायो हे अमेरिकेचे त्रेचाळीसावे राज्य बनले. तीन जुलै अठरा तीन जुलै एकोणीसशे अठ्ठावीस लंडनमध्ये प्रथमतः रंगीत दूरचित्रवाणी कार्यक्रमाचे प्रक्षेपण झाले. तीन जुलै एकोणीसशे अडतीस मॅलार्ड हे वाफेचे इंजिन ताशी दोनशे दोन किमी वेगाने धावले. वाफेचे इंजिनचा विक्रम अजूनही अबाधित आहे. तीन जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव कवी प्रदीप यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. तीन जुलै दोन हजार विक्रांत या विमानवाहू युद्धनौकेचे मुंबईच्या समुद्रात सागरी संग्रहालयात रूपांतर करण्यात मान्यता. तीन जुलै दोन हजार एक सुधीर फडके यांना राज्य सरकारचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जाहीर. तीन जुलै दोन हजार सहा एक्स पी चौदा हा लघुग्रह पृथ्वीच्या अगदी जवळून गेला.
तीन जुलैचे महत्त्वाचे जन्म. तीन जुलै सोळाशे ती त्र्याऐंशी इंग्लिश कवी एडवर्ड यंग यांचे जन्म. तीन जुलै अठराशे अडतीस पत्रकार, प्रार्थना समाजाचे एक संस्थापक मामा परमानंद यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव. तीन जुलै अठराशे शहाऐंशी आधुनिक विद्याविभूषित तत्त्वज्ञ व संत फर्ग्युसन व विलिंग्डन महाविद्यालयातील तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक रामचंद्र दत्तात्रय तथा गुरुदेव रानडे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सहा जून एकोणीसशे सत्तावन्न. तीन जुलै एकोणीसशे नऊ कायदेपंडित, स्वातंत्र्यसैनिक, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश व सर्वोच्च न्यायालयात सामाजिक समस्येसाठी लढा देणारे झुंजार कायदेतज्ञ बॅरिस्टर व्ही एम तथा भाऊसाहेब तारकुंडे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बावीस मार्च दोन हजार चार. तीन जुलै एकोणीसशे बारा मराठी रंगभूमीवरील लोकप्रिय गायक व नट श्रीपाद गोविंद नेवरेकर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सोळा जून एकोणीसशे सत्त्याहत्तर. तीन जुलै एकोणीसशे चौदा इतिहासकार, नाटककार, कलादिग्दर्शक, वेशभूषाकार आणि नेपथ्यकार दत्तात्रय गणेश गोडसे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पाच जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव. तीन जुलै अठराशे तीन जुलै एकोणीसशे अठरा भारतीय अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते व्ही रंगारा राव यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर. तीन जुलै एकोणीसशे चोवीस तामिळवंशीय राजकारणी, सिंगापूरच्या प्रजासत्ताकाचे सहावे राष्ट्राध्यक्ष सेल्लप्पन रामनाथन यांचा जन्म. तीन जुलै एकोणीसशे चोवीस भारतीय क्रिकेटपटू अर्जुन नायडू यांचा जन्म. तीन जुलै एकोणीसशे सव्वीस लेखिका, स्वातंत्र्यसैनिक सुनीता देशपांडे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सात नोव्हेंबर दोन हजार नऊ. तीन जुलै एकोणीसशे एक्कावन्न न्यूझीलंडचा क्रिकेट खेळाडू सर रिचर्ड हॅडली यांचा जन्म. तीन जुलै एकोणीसशे बावन्न भारतीय गायक अमित कुमार यांचा जन्म.
तीन जुलै एकोणीसशे बावन्न भारतीय कॅनडियन लेखक रोहिंटन मिस्त्री यांचा जन्म. तीन जुलै एकोणीसशे एकाहत्तर विकिलीक्सचे संस्थापक जुलियन असांज यांचा जन्म. तीन जुलै एकोणीसशे ऐंशी भारतीय क्रिकेटपटू हरभजन सिंग यांचा जन्म. तीन जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. तीन जुलै तेराशे पन्नास संत नामदेव यांनी समाधी घेतली. त्यांचा जन्म एकोणतीस ऑक्टोबर बाराशे सत्तर. तीन जुलै एकोणीसशे तेहतीस अर्जेंटिनाचे अध्यक्ष हिपोलितो ग्रॅग्रेनियन यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा जुलै अठराशे बावन्न. तीन जुलै एकोणीसशे पस्तीस सिट्रॉयन कंपनीचे संस्थापक आंद्रे सिट्रॉयन यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर. तीन जुलै एकोणीसशे एकोणसत्तर the rolling स्टोनचे संस्थापक, गिटार, हार्मोनिका आणि पियानोवादक ब्रायन जोन्स यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठरा फेब्रुवारी एकोणीसशे बेचाळीस. तीन जुलै एकोणीसशे शहाण्णव हिंदी चित्रपट अभिनेता कुलभूषण पंडित तथा राजकुमार यांचे निधन. त्यांचा जन्म आठ ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.